नमस्कार, मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील, संपादक, Ekvrutta news channel, Nanded. 23 एप्रिल रोजी ज्या दक्षिण काश्मीर भागातल्या पहलगाम जे पर्यटन स्थळ होतं त्या ठिकाणी बेछूट अशा पद्धतीनं पाकड्यांच्या वतीनं भारतवासीय पर्यटकांवरती बेछूट असे गोळीबार केल्या आणि त्यामध्ये जवळपास सर्व भारतातील विविध राज्यातील मिळून जवळपास 27 ते 28 पर्यटक त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. या घटनेचा भारत पातळीवरच तसंच जग पातळीवरसुद्धा पाकिस्तानच्या या घटनेबद्दलचा तीव्र अशा पद्धतीचा निषेध व्यक्त केला जातो आहे. त्याच पद्धतीनं ठिकठिकाणी बंद असेल, त्यासोबतच आपले जे भारतीय पर्यटक दुःखद असं निधन झालं आहे त्यांच्या दुःख भावनासुद्धा व्यक्त करण्यासाठी निषेध असेल, बंदचा असेल आणि त्यांना भावपूर्ण आदरांजलीचा कार्यक्रमसुद्धा विविध ठिकाणी घेतला जातो आहे. दिनांक 25 एप्रिल रोजी नांदेड जिल्हा बंदची हाक सर्व पक्षांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. या बंदमध्ये सर्व पक्ष, सर्व सामाजिक संघटना या आपला सर्वच्या सर्व गोष्टी बाजूला ठेवून आणि केवळ आणि केवळ आपण भारतीय आहोत ही नांदेड बंदची हाक त्यांनी दिलेली आहे. त्यामध्ये सर्व पक्ष संघटना यामध्ये सहभागी होणार आहेत असं आवाहन, असं पत्रक सर्वच पक्षांच्या वतीनं काढण्यात आलेलं आहे. त्यामुळं उद्याची नांदेड बंदची हाक कशा पद्धतीनं होतं आणि नांदेड बंदला कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतो हेच आता पाहावं लागणार आहे. Ekvrutta news channel परिवाराच्या वतीनं सुद्धा आम्ही यापूर्वीसुद्धा आणि आतासुद्धा अतिशय जी दुःखद घटना घडलेली आहे त्या घटनेचा तीव्र निषेध आणि जे आपले भारतीय पर्यटक जे या घटनेमध्ये दुःखद असं त्यांचं निधन झालेलं आहे त्यांनासुद्धा पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली. नमस्कार.